एका टेबलाची खरेदी किंमत चारशे ऐंशी रुपये आहे. त्या टेबलवर एकशे ऐंशी रुपये नफा मिळवण्यासाठी तो टेबल केवढ्यास विकावा? आता या ठिकाणी त्या टेबलाची खरेदी किंमत ही आपल्याला दिलेली आहे. मग या ठिकाणी आपण लिहून घेऊ, खरेदी किंमत बरोबर चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर या टेबलवर एकशे ऐंशी रुपये नफा झालेला आहे. मग या ठिकाणी आपण नफा घेऊ, नफा बरोबर एकशे ऐंशी रुपये. आणि आपल्याला काय काढायचं आहे, केवढ्यास विकावे, म्हणजे याची विक्री किंमत जी आहे ही आपल्याला काय करायची आहे, काढायची आहे. मग आता नफा बरोबर याचं सूत्र आपल्याला माहित आहे, नफा बरोबर विक्री वजा खरेदी. या तिन्हीपैकी नफा आपल्याला किती दिलेला आहे, नफा दिलेला आहे एकशे ऐंशी बरोबर विक्री किंमत ही आपल्याला या ठिकाणी काढायची आहे आणि खरेदी किंमत जी आहे ती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे, ती किती आहे, चारशे ऐंशी रुपये. मग या ठिकाणी आपण काय करणार आहोत, चारशे ऐंशी जे आहे ते विक्री विक्री एका बाजूला ठेवणार आहोत आणि बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला हे चारशे ऐंशी आपण घेणार आहोत. मग या ठिकाणी एकशे ऐंशी अधिक चारशे ऐंशी करावं लागेल. आता अधिक का करायचं, कारण या ठिकाणी वजा चारशे ऐंशी आहे, ते इकडे आल्यानंतर ते अधिक होतं, बरोबर विक्री किंमत, विक्री किंमत. मग आता बघा शून्यशी शून्य आठ आठ सोळाशे सहा चार एक सहाशे साठ ही याची काय झालेली आहे, विक्री किंमत झालेली आहे. आणि हा जो पर्याय आहे सहाशे साठ हा या ठिकाणी पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. एका दुकानदाराने पंधरा टेबले पाचशे रुपये प्रति दराने व वीस खुर्च्या तीनशे रुपये प्रति दराने खरेदी केल्या. त्या वाहून नेण्यासाठी त्याने चाळीस रुपये खर्च केले. त्याने त्या टेबले व खुर्च्या प्रत्येकी तीनशे ऐंशी रुपये दराने विकल्या तर त्याचा नफा किंवा तोटा किती? पर्याय एक आहे दोनशे चाळीस रुपये तोटा, पर्याय दोन आहे दोनशे चाळीस रुपये नफा, पर्याय तीन आहे दोनशे पन्नास रुपये तोटा आणि पर्याय चार आहे दोनशे पन्नास रुपये नफा. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, पंधरा टेबल हे प्रति पाचशे रुपये दराने काय केलेले आहेत, खरेदी केलेले आहेत. मग सर्वात अगोदर पंधरा टेबलाची जी खरेदी किंमत आहे ती आपण या ठिकाणी काढून घेऊ. पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि दोन शून्य म्हणजे सात हजार पाचशे ही काय झालेली आहे, ही टेबलाची किंमत झाली आहे, है की नाही, टेबलांची खरेदी किंमत.
आता वीस खुर्च्या तीनशे रुपये प्रति दराने खरेदी केल्या, मग या ठिकाणी वीस गुणिले तीनशे बरोबर तीन दोन्ही सहा, म्हणजे या ठिकाणी सहा हजार रुपये ही काय झालेली आहे, खुर्च्यांची खरेदी किंमत आपली निघालेली आहे, खरेदी किंमत. आता बघा, ही टेबल ही खुर्च्या वाहून नेण्यासाठी त्याला किती रुपये खर्च आलेला आहे, त्याला आलेला आहे चाळीस रुपये खर्च. मग आता टेबलांची खरेदी किंमत, खुर्च्यांची खरेदी किंमत प्लस वाहून नेण्यासाठी आलेला खर्च, या सर्वांची आपल्याला काय करायची आहे, बेरीज करायची आहे. मग शून्यशी शून्य, चाराशी चार, पाचाशी पाच, सहा आणि सात होतात तेरा. म्हणजेच या ठिकाणी आपली जी खरेदी किंमत आहे ही खरेदी किंमत किती निघालेली आहे, खरेदी किंमत बरोबर तेरा हजार पाचशे चाळीस ही आपली खरेदी किंमत असणार आहे. आता खुर्च्या आणि टेबल प्रत्येकी तीनशे ऐंशी रुपये दराने विकल्या. बघा, टेबले आणि खुर्च्या या प्रत्येकी किती दराने विकल्या, तीनशे ऐंशी रुपये. मग आपल्याला माहित आहे पंधरा आणि वीस हे किती होतात, हे होतात पस्तीस. मग पस्तीस गुणिले तीनशे ऐंशी बरोबर या ठिकाणी आपल्याला गुणाकार करून घ्यावा लागेल. बघा, तीनशे ऐंशी गुणिले पस्तीस, पाच शून्य शून्य आठा पंचे ला शून्य हात चाले चार, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, तीन शून्य शून्य आठ त्रिक चोवीसला चार हात चाले दोन, तीन त्रिक नऊ, दहा आणि एक अकरा, शून्य शून्य नऊ आणि चार तेराशे तीन हाताला एक तीन एक. म्हणजे या ठिकाणी जी किंमत आलेली आहे ती आलेली आहे तेरा हजार तीनशे रुपये. आता ही तेरा हजार तीनशे रुपये ही जी आहे ही काय आहे, ही आहे विक्री किंमत, विक्री किंमत. मग आता या ठिकाणी बघा, ही खरेदी किंमत आहे, ही विक्री किंमत आहे. या ठिकाणी खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा काय दिसत आहे, जास्त दिसत आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तर या ठिकाणी आपल्याला तोटा हा त्या दुकानदाराला झालेला आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला तोटा काढून घ्यावा लागेल. मग तोटा बरोबर खरेदी किंमत, खरेदी किंमत वजा विक्री किंमत, विक्री किंमत. मग आपली खरेदी किंमत किती आलेली आहे, तेरा हजार पाचशे चाळीस वजा तेरा हजार तीनशे बरोबर या ठिकाणी आपण वजाबाकी करून घेऊयात.
शून्यमधून शून्य गेले शून्य, चाराशे चार, पाचमधून तीन गेले दोन, तीनमधून तीन गेले शून्य आणि एकमधून एक गेले शून्य. याचाच अर्थ दोनशे चाळीस रुपये हा आपला काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. आणि हा जो पर्याय आहे तो पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. एका दुकानदाराने पन्नास रुपयास एक याप्रमाणे पंचवीस रुमाल खरेदी करून ते सर्व पंधराशे रुपयास विकले तर त्याला शेकडा नफा किती झाला? पहा, या ठिकाणी पन्नास रुपयास एक याप्रमाणे पंचवीस रुमाल विकले म्हणजेच गुणिले पंचवीस असं केल्यानंतर आपल्याला पंचवीस रुमालाची एकूण किंमत ही या ठिकाणी मिळणार आहे. मग बघा, पंचवीस पाचा सव्वाशे म्हणजे हजार दोनशे पन्नास ही याची काय निघालेली आहे, ही याची निघालेली आहे खरेदी किंमत, खरेदी किंमत. आणि हे सर्व रुमाल याने कितीला विकले, पंधराशे रुपयाला विकले, म्हणजे एक हजार पाचशे रुपये ही याची काय आहे, विक्री किंमत असणार आहे. मग बघा आता तर त्याला शेकडा नफा काढायचा आहे. मग सर्वात अगोदर आपण काय करू, नफा काढून घेऊ. नफा बरोबर विक्री किंमत, विक्री किंमत, विक्री किंमत वजा खरेदी किंमत, खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत आहे दीड हजार वजा एक हजार दोनशे पन्नास बरोबर उत्तर येतं दोनशे पन्नास रुपये. आता या ठिकाणी आपला नफा काढून झालेला आहे, तर या ठिकाणी आपल्याला आता काढायचा आहे शेकडा नफा. शेकडा नफा बरोबर नफा गुणिले शंभर भागिले खरेदी किंमत, खरेदी किंमत. मग नफा किती झालेला आहे, नफा झालेला आहे दोनशे पन्नास गुणिले शंभर भागिले खरेदी किंमत आहे बाराशे पन्नास. या ठिकाणी बघा, हे शून्य गेले, हे शून्य गेले, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजेच या ठिकाणी आले वीस, म्हणजेच शेकडा नफा जो आहे तो आहे वीस रुपये. आणि वीस रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे.